जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ठाणे जिल्हा परिषद निवडणुकीचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, होणाऱ्या सात तारखेला जर ठाणे जिल्हा परिषद निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही ठाणे जिल्हा परिषदेवर येणार आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे जाणून घेऊया की ठाणे जिल्हा परिषदेवर एकूण सदस्यांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, ठाणे जिल्हा परिषदेवर एकूण सदस्यांची संख्या ही त्रेपन्न आहे. तर मित्रांनो, ठाणे जिल्हा परिषदेवर जर त्रेपन्न सदस्य असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर ठाणे जिल्हा परिषदेवर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती सदस्य लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर ठाणे जिल्हा परिषदेवर जर सत्ता मिळवायची असेल तर सत्तावीस सदस्य हे निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची ठाणे जिल्हा परिषदेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता पहिल्यांदा हे पाहूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळत होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये आली होती ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश हे शिवसेना या पक्षाला मिळत होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये ठाणे जिल्हा परिषदेवर शिवसेना या पक्षाला सव्वीस जागा मिळत होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला इतक्या जागा मिळणार आहेत की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षामध्ये दोन गट झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचा एक गट आणि एकनाथ शिंदे यांचा एक गट. त्यामुळे मित्रांनो, ठाणे जिल्हा परिषदेवर नेमका कोणत्या पक्षाचा भगवा झेंडा फडकणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आताच झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला तर चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, बहुमत एकनाथ शिंदे यांच्या पक्षालाच मिळालं आहे. आणि त्याचप्रमाणे बघितलं तर आता होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांचीच सत्ता येणार आहे की नाही ते पाहणं आता महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चौदा जागा या ठाणे जिल्हा परिषदेवर मिळत होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या सुद्धा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं चांगल्या प्रकारचं लक्ष हे सर्वच जिल्ह्यामध्ये घातलं आहे आणि त्याचप्रमाणे मित्रांनो, ठाणे जिल्हा परिषदेवर सुद्धा चांगल्या प्रकारचं लक्ष हे भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी घातलं आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये ठाणे जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला सुद्धा ठाणे जिल्हा परिषदेवर दहा जागा मिळत होत्या. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला सुद्धा थोडंफार कमी यश मिळत होतं, पण दहा जागा म्हणजे त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं असल्याचं बोललं जात होतं. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दहा तर जागा मिळत होत्या, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षामध्ये सुद्धा आता दोन गट पडले आहेत. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट. आणि त्यामुळेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादीला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या गटाचे मेन जे होते तेच या निवडणुकीमध्ये नाही आहेत. कारण मित्रांनो दोन चार दिवसाच्या पाठीमागं अजित पवार यांचं विमान क्रॅश झालं आहे. त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम हा दोन्ही राष्ट्रवादीला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये चार नंबरचा पक्ष होता तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला सुद्धा ठाणे जिल्हा परिषदेवर अपयश मिळालं होतं. कारण मित्रांनो त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये एकच जागा ही ठाणे जिल्हा परिषदेवर मिळवते. त्यामुळे मित्रांनो त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये अपयशच मिळालं होतं. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शेतकरी कामगार पक्ष. तर मित्रांनो शेतकरी कामगार पक्षाला ठाणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळवते ते आता आपण बघूया. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाला एक जागा ही ठाणे जिल्हा परिषदेवर मिळवते. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांच्यासुद्धा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना एक जागा ही ठाणे जिल्हा परिषदेवर मिळवते. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो येणाऱ्या दोन हजार सव्वीसमध्ये म्हणजेच मित्रांनो येणाऱ्या सात तारखेला जर ठाणे जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही ठाणे जिल्हा परिषदेवर येणार आहे ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं आणि भारतीय जनता पक्षानं आणि त्याचबरोबर मित्रांनो दोन्ही राष्ट्रवादीने सुद्धा चांगल्या प्रकारचं लक्ष हे ठाणे जिल्हा परिषदेवर घातलं आहे. आणि त्याबरोबर मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत सुद्धा चांगल्या प्रकारचं लक्ष आहे. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही ठाणे जिल्हा परिषदेवर येणार आहे ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो पहिला पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो ठाणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांना गेल्या निवडणुकीमध्ये एक जागा मिळते, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांची जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो येणाऱ्या सात तारखेला जर ठाणे जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये अपक्षांना एकच जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो या निवडणुकीमध्ये सुद्धा अपक्षांना तितक्याच जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो काँग्रेस या पक्षाला ठाणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला अपयश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये ठाणे जिल्हा परिषदेवर एक जागा ही मिळाली होती. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांच्यासुद्धा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो येणाऱ्या सात तारखेला जर ठाणे जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या पक्षाला एक ते तीनच्या आसपास जागा मिळणार आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो तीनच्या आसपास या जागा या ठाणे जिल्हा परिषदेवर काँग्रेस या पक्षाला मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतरच आपण पुढचा पक्ष बघूया.
तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट, म्हणजेच मित्रांनो शरद पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला ठाणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असताना त्यांना दहा जागा या ठाणे जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या सात तारखेला जर ठाणे जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाला तीन ते पाच जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला थोडंफार कमी यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दहा जागा मिळणारा पक्ष या निवडणुकीमध्ये तीन ते पाच जागा म्हणजे त्यांना या निवडणुकीमध्ये थोडंफार कमी यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्षामध्ये दोन गट पडल्यामुळे याचा परिणाम झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला येणाऱ्या सात तारखेला जर ठाणे जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये पाच ते सात जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
येणाऱ्या सात तारखेला
म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा या निवडणुकीमध्ये थोडंफार कमी यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना सुद्धा या निवडणुकीमध्ये थोडंफार कमी यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, शरद पवारांच्या राष्ट्रवादीपेक्षा जास्त जागा मिळत असल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा काही जागा वाढल्या असत्या, पण मित्रांनो अचानक अजित पवार यांचं निधन झाल्यामुळे त्यांना याचा परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, अजित पवार हे अचानकच दुर्दैवी त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे मित्रांनो, राष्ट्रवादी पक्षावर आणि पवार घराण्यावर एक दुःखाचा डोंगर पसरला आहे.
राष्ट्रवादी.
त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पण थोडंफार कमी यश मिळालं आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सुद्धा थोडंफार कमीच यश मिळालं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला ठाणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना एकत्र असताना त्यांना सव्वीस जागा या ठाणे जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षामध्ये दोन गट झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून बाहेर पडून ते भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या सात तारखेला जर ठाणे जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला आठ ते दहा जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला अपयश मिळालं असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सव्वीस जागा मिळवणारा पक्ष या निवडणुकीमध्ये आठ ते दहा जागा म्हणजे त्यांना अपयशाचं ठाणे जिल्हा परिषदेवर मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला ठाणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षानं चांगल्या प्रकारची ताकद ठाणे जिल्हा परिषदेवर लावली आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमके चांगल्या प्रकारचे यश मिळणार आहे की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, पहिल्यापासूनच गेले कितीतरी वर्ष ठाणे जिल्हा परिषदेवर असो किंवा ठाणे महानगरपालिका आणि ठाण्यातील सर्वच ठिकाणी एकनाथ शिंदे आणि त्याचबरोबर मित्रांनो शिवसेना या पक्षाचं वर्चस्व होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांचं वर्चस्व हे टिकून राहणार आहे की ते मोडीत राहणार मोडीत निघणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या सात तारखेला जर ठाणे जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला दहा ते पंधरा जागा मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सुद्धा थोडंफार कमी यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सव्वीस जागा या दोन्ही एकत्र असताना मिळत होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये दहा ते पंधरा जागा म्हणजे त्यांना सुद्धा काय थोडंफार कमी यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला ठाणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, ठाणे जिल्हा म्हणजे एकदम अतिशय महत्त्वाचा जिल्हा आहे. त्यामुळे मित्रांनो, ठाणे जिल्हा परिषदेची निवडणूकसुद्धा अतिशय महत्त्वाची होती आणि त्यामुळेच मित्रांनो भारतीय जनता पक्षाने एकदम चांगल्या प्रकारचे लक्ष ठाणे जिल्हा परिषदेवर घातलं होतं. त्यामुळे मित्रांनो, आता आपण हे बघूया की ठाणे जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या सात तारखेला जर ठाणे जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला वीस ते पंचवीस जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, ठाणे जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पक्षाला सुद्धा या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये चौदा जागा मिळणारा पक्ष या निवडणुकीमध्ये वीस ते पंचवीस जागा म्हणजे त्यांना सर्वाधिक मोठं यश हे ठाणे जिल्हा परिषदेवर मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाला वीस ते पंचवीस जागा मिळतील का? आणि त्याचबरोबर मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला आणि त्याचबरोबर मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला इतकं कमी यश मिळेल का? आणि त्याचबरोबर मित्रांनो दोन्ही राष्ट्रवादीला सुद्धा इतकं कमी यश हे ठाणे जिल्हा परिषदेवर मिळेल का? हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही ठाणे जिल्हा परिषदेवर येणार आहे हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.